मंडळी, आज मला वानोळा आला. सासूबाईने छान आंब्याचा वानोळा दिला. त्यांच्या शेतामधलेच आंब्याचे झाडं भरपूर आहे, तुम्हाला दाखवलेच होते. तर त्यांचे आंबे छान पिकायला लागले आता, तर त्यांनी वानोळा दिला. चला, मला सासूबाईने वानोळा दिला तर काहीतरी रेसिपी मस्त बनवूया. तर आज मस्त आंबा पोळी बनवूया. तर त्यासाठी काय केलं, इथे मी अर्धा तास डाळ भिजू घातली हरभऱ्याची, त्यानंतर शिजायला घातली हळद आणि थोडंसं तेल घातलं. आता डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून बाजूला ठेवायचं आहे. पिठामध्ये हळद, तेल, चवीपुरतं मीठ घालून घट्ट मस्त पीठ मळून बाजूला ठेवायचं. आता पीठ भिजतं तोपर्यंत काय करायचं, इकडे डाळ पण छान शिजली तर येळणी बाजूला काढून घ्यायचं. आता पोळी म्हणलं की येळणी पाहिजेच. मस्त कटाची आमटी बनवायची. तर कटाच्या आमटीसाठी येळणी बाजूला काढून घेतलं, आंब्याचा रस घातला, पुरण छान वाटून त्यामध्ये साखर घातली, आवडीनुसार घाला जशी आवडते तशी, आणि मस्त पुरण परतून घेतलं. मस्त छान पुरण परतून थंड झाले की अशा पद्धतीने छोटे छोटे पुरण आणि उंड्याचे गोळे करून छान आपली पुरणपोळी ही लाटून घेतली. आता बऱ्याच ताईला वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळी, ती कोणाला तेलपोळी, कोणाला वेगवेगळ्या पोळ्या करतात, पण आमच्याकडे असंच पुरणपोळी करते म्हणून मी अशीच केली. चला, मस्त भाजून घेतली. कोणाकोणाला आवडली ही पुरणपोळी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर कशी वाटली ही पुरणपोळी हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. याच्यासोबतच मस्त येळाण्याची